किती ऊन आहे आणि या उन्हाचं मामा घ्यायला पण नाही आलं रे मला. काय राव, आता तर जाऊन नुसते भांडतच असते बाबा मी त्याला. ए, ए, दिसत नाही का तुला मूर्ख बावळट?
होय.
ये ये इकडं. काय रे, डोळे बिळे गेले का तुझे? दिसत नाही का?
अरे अरे चिडती कशाला? आम्ही का असं तुझ्या अंगावर आलो का लगेच?
चिडती कशाला म्हणजे? असं तुम्ही गाडी आडवी घालणार, चिडणार नाही तर काय?
बरं ते जाऊन दे, ते जाऊन दे, ते जाऊन दे. तुझं नाव सांग ना, काय कुठं आली?
काय? एक मिनिट, तुला काय करायचं रे माझं नाव माझं गाव ते? हा, कुठली असा ना कमी?
हा? एवढे का चिडते मग?
अरे आम्ही एवढी का चिडती अरे आम्ही तुला नाव विचारलं फक्त, तुला घेऊन लोक आम्ही काय
सांग की आम्हाला. हम्म?
तुमची टपूरगिरी ना दुसरीकडे दाखवायची, कळलं का? ही
बघितलं?
अरे
माझ्या समोर नाही चालणार.
जाऊन दे, नाव सांग ना. चल लवकर लांब सांग.
नाव सांग ना.
अरे अगं म्हणजे
अरे नाव सांग, तुला नाव विचारलंय फक्त, नाव तर सांगशील का नाही?
हे बघ, शी घाणेरडा कुठला. मी नाही सांगणार तुला माझं नाव. काय करशील? चल चालतंय.
मी बी गावातला आहे.
हम्म.
तुला मी लाईन पटवली, आपलं नाव बदलून बघ.
कुठं चालली इकडे? कुठं चालली? कुठं चालली पण इकडे?
वा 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 वा. पटवायला मर्दांगिनी लागती, ती तरी आहे का तुझ्याकडे? ते बघ आधी.
मला आता तुला सुटेल, तुला पटवल्याशिवाय सोडणार नाही आता.
हम्म. काय सुट्टी नाही.
तुला पटवूनच राहणार,
मी पण बघते कसा पटवतो तुम्हाला.
येऊ चला आपण येऊ माघारी, परत येऊ माघारी.
मी बी पटवून राहणार.
चल. काय एवढं मान लागलं का हिला?
जाऊ का?
मान लागला?
हा?
ए तू नीट बसा, चमचागिरी बंद कर.
बघू. हा, बघू परत आपण.
जाऊ का?
हा जाऊ का काय?
छप्पन पडले तिकडे.
जा जा तिकडं मागून आण. हा चप्पल पडले तर मग कशाला आला इथं चाटायला?
छप्पन पडले, छप्पन.
नीट राहायचं, कळलं का? मूर्ख कुठले. काय राव, सगळं दिवस खरंच आहे. वैताग आलं मला खरंच. सगळ्यांनी डोक्याचं दहीच केलं बाई माझं.
अगं पुढं बघ की. हा, अरे तूच आडवी आली.
आता हा कोणता नमुना? अ, तुम्हाला दिसत नाही का हो?
हाय हाय हाय.
बाय बाय, जाऊन दे मला.
अरे हाय, थांब ना दोन मिनिटं ग. अरे ऐकून घे ना, काय माहिती का, अं, मला तू लई आवडली, खरंच लई
अरे ऐकून घे त्याचं, त्याचं ऐकून घे.
बाय.
आवडली, मनापासून लई आवडली मला तू.
पण मला नाही ना आवडत तुम्ही.
अरे नको, पण मला आवडते ना सोडून ये, जा. तू उन्हातानाची पाय पाय चालली, जा.
ते उन्हात गाडी
हे बघा, मला पाय आहेत, मी जाऊ शकते चालत.
मी सोडून. अगं बस ग, बस ग,
नाही ये.
काहीच बस बस अजिबात नाही हा.
गाडीवरती मी तुला बस बस बस, अरे बस.
हात सोडा माझा. तुम्ही माझा हातच कसं पकडला?
अरे ऐक ना, मी सोडून येतो तुला. मला तू आवडली म्हणून. तसं काय अगं कसं आहे माहिती आहे का, बऱ्याचशा पाहिल्या बरं का पोरी, पण मला तुझ्यासारखी नाही भेटली आणि मला तू
तुम्हाला काय दुसरं कोणी चाललं की आवडणारच असं कसं?
फोन दे माझ्याकडे दे, मी उचल बघू.
लई आवडली, लई आवडली मला, म्हणजे मनापासून आवडली. लग्न करीन तुझ्याशी.
अगं बाई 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 बाई, पण मला नाही ना आवडलं तुम्ही.
हो, मला खरंच आवडली, मला मला लई आवडली, खरंच लई आवडली मनापासून.
पण माझं काय आहे का नाही? तुम्हाला तर कोणी आवडन, मसा आवडन, मग तिच्याशी लग्न करणार का?
नाही ग, मला तूच आवडली. सोडून येऊ का तुला?
अरे देवा, काही गरज नाही, माझं मी जाऊ जाऊ शकते.
नवीन दिसते गावात तू, म्हणून तुला म्हणलं मी.
नवीनच आहे मी, नवीनच आहे.
हा का? हो, म्हणूनच तुला विचारलं.
जा तिला घेऊन जा, जा तिला घेऊन जा तू.
सोडू?
पण मला पाय आहेत. एवढं तुम्ही का एवढं उतळ होताय?
अरे किती तापली तू यांना.
अरे हा, मी मला तू आवडली मनापासून, माझी इच्छा आहे मला तुझ्या बरं लग्न करायचं.
लय काळजी आहे तुझी, लय काळजी, लय लय काळजी.
लग्न आणि मी माय फूट, मी लग्न नाही करू शकत तुमच्या सोबत.
हो, काय कमी आहे माझ्यात?
हा, काय हिरो आहे बघा ते
हा
हिरो
राव, त्यांच्याकडे तुम्ही एक नजर तर टाका.
का तुला राणीसारखी ठेवीन मी, राणीसारखी.
राणी
राणी मला नाही माहिती राजाची राणी.
अरे का? अरे एकदा लग्न करून तर बघ, अशी राजाच्या राणीसारखी ठेवेन तुला मी.
अहो तुम्ही उठून मी तुम्ही तुम्हाला ओळखत नाही, तुम्ही मला ओळखत नाही, तुम्ही असं कसं बोलू शकता डायरेक्ट?
त्याला आवडली
तुमच्या
लग्न करीन,
प्रपोज देव.
तुमच्या
लग्न करीन, लग्न करीन तर तुझ्याशीच करीन, आपला तुला शब्द आहे.
तुला आवडली, अरे खरंच आवडली मन.
तुमच्या गावातले सगळे येडेच दिसलेत बरं.
चल चल चल, मी
हा
मी तुला मी तुला लग्नाला मागणी घालायला तुझा ऍड्रेस काढून तुझ्या घरापर्यंत येणार,
सपोर्ट करतो तुला, तू काय काळजी करतो, चल
हा?
हा तुला माझा शब्द आहे.
चल, येणार आपण संध्याकाळीच येणार आज, संध्याकाळी संध्याकाळी.
काय बाई मूर्ख माणसा, काय गरज नाही, निघा तुम्ही पहिले निघा.
सोडून येऊ का तुला? लग्न करीन तर तुझ्याशीच करीन.
मी आहे सपोर्टला, नको काळजी करू.
हा?
चल I I.
अरे देवा, या गावातले सगळे असेच भरलेत काय नमुने, येऊन जाऊन हे सगळे प्रपोज करतात. एक म्हणते लग्न करायचं, दुसरं म्हणते मला तुला आवडलीस तू. हा सगळे नुसते टाइमपासच करतात बावळट कुठले. खरंच काय राव, मामाचं गाव असं कसं बरं इतकं भंगार.
बघितलं का मगाशी फोटो कस काय आलाय भाई?
पुढे दाखव बरं.
डोळे बघ डोळे, येड केस आणि डोळे, नाद नाद नाद.
काय एक नंबर आहे का? नाद नाही कर, काय चालली होती तिला का?
तू हे चलणं बिलणं मला इतकं इतकं म्हणजे अट्रॅक्ट झालं ना ते म्हणाला एक नंबर नाद कर, नाद नाद एक नंबर झालं त्या कपडे बिपडे चालणं बिलणं भाई डोळे डोळे डोळ्याचा मी एकदम फॅन झालो भाई.
हो काय का नादच नाही करायच्या केस तीन कपडे काय टायटन ती होती ला, एकच नंबर होती कपडे ते पाहिले का तू? हा ना, कुठं
आ बाबा बाबा डोळे एक नंबर दिसत
काय नाही तुला
कॉलेजलाच असेल मला वाटतं.
आता ना आता लग्न करणार तर भाईच्याशीच नाही तर संन्याशीच.
हा हा काय माझा फुल सपोर्ट आहे तुला, एकच होऊन
आता सुट्टी नाही, आता नाही सुट्टी.
तुला मी सांगतो सांगतो मी तुला, तू इथे
जाऊ दे, दानका मरत जाऊ दे.
नाही नाही आणणार तिला, आणणार आणणार रे मी.
गाडीवर ये, गाडीवर ये, गाडीवर ये, तू गाडीवर ये ना. मी उतरलो होतो ना राव
लग्न करणार तर तिच्याशीच करणार आता.
तुला बाबा, तू नाही तुला सकाळीच म्हणतो होतो नी, भेटलं तवाच भेटलं तवाच आयला काय पूर्ण हिरोईन नाद नको करू.
मला लय आवडली भाई ती, काय चालत होती अरे ती काय राहती, काय अशी हिरोईनी सारखी राहती राव, आपल्याला लय आवडली. हा आपल्याला मग बघ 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 कशी
मी त्यामुळे उतरलो टपकेच म्हणलं तू निशीन.
ए, काय चाललं काय?
दिसती.
काय नाही बाबा
अरे येड्या भाई, आपल्याला एक पोरगी पटली आणि
हा काय
अरे जा इतक्या वर्ष तुला एक पोरगी नाही आली वाला
आपण लग्नच करणार.
काय नाही, आम्हाला पण एक
म्हणतो पोरगी पटली मला.
ए नाही येडाय तू, अरे मला
पटली. अरे
काही टाके आणतो
थांबवलं रे देवाने, उशिरा माझ्या पा नशिबात टाकली, पण पोरगी नादच नाही करायचा.
अरे असली नाही नाही,
नादच न करू, नादच नादच करू नको, नादच
आणि असली पोरगी तो पाहिली बी नसेल, पण
आम्ही पण
बघू कसला आहे, बघू
येड्या लग्न
सकाळी एक पाहिली.
नादच करू नको तू.
करणार तर हिच्याशीच करणार.
हिच्याशीच कर.
ए, ही बघ ही बघ. हा मग
हे तर सकाळ हा
आता अशी गद्दारी करायची का?
येड्या असली कसली का तरी.
नाही नाही बरोबर आहे.
ए येड्या
काय
आम्ही आधी
उशिरा
गद्दारी आहे, काय
आहे
मी तुला सांगितली ना,
गद्दारी केली?
बाय
उशिरा पण आपल्याला पोरगीच मिळाली.
हे बघ आम-
हा
थांब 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 थांब,
तुझ्या बाबाचं
नाही नाही
काय गद्दारी काय काय?
पाखरू आहे बघ, बघितलं का?
कोण तुझं पाखरू? ए तो
सोयल्या सोयल्या ए,
अरे भाई लग्न करणार तिच्याशी,
गद्दारी नाही करायची.
तू ना तू तू तू
अरे
होय
बर का, तू जरा शांत राहा, तू शांत
तिला सुट्टी नाही.
देवाने माझ्या नशिबात टाकली, पण उशिरा का व्हायना, पण
राहा,
अजिबात
तू लढा, तू लढ,
हिरोईनच
नाही देवा
तू तू
टाकली.
नाही.
लढ, तू फक्त
काही
अरे माझी
लढायचा. मी
झालं ना,
माझी ती
मागे तुझ्या, मी मागे सपोर्टला,
काही झालं आई काय
माझी
आमच्या
हे
मी सपोर्टला मागे तुझ्या,
गाड्याचं लग्न होणार आधी, आमच्या
काही झालं ना काही बी
मी
माझी
तर
सपोर्टला आहे.
माझी
लग्न फक्त ए माझीच आहे ती, माझीच.
आमच्या गाड्याचं लग्न होणार आहे आधी, आमच्या गाड्याचं.
अरे
ए वाट बघ वाट बघ वाट बघ,
हा, नाही नाही, आधी आमच्या गाड्याचं
सकाळ
ती नको सांगू,
होणार आहे.
नाही नाही,
हे जमणारच
असलं सांगू
आमचं होणार आहे, आमचं आमचं
नाही अजिबात, हा?
आणि काही झालं ना काही बी,
पहिलं तू ना, तू भांडण येतोय, भांडण तू
जमणारच नाही.
बाण नाहीच काय कारण नाही
भांडण येतोय, आधी आमच्या
काही झालं ना हा लग्न करणार.
लग्न करणार
तू तू मध्ये नको पडू, मध्ये नको पडू,
माझी
लग्न लग्न आपल्याशीच होणार.
नाही नाही नाही, मध्ये नाही पडायचं तू, अजिबात नाही, अजिबात नाही मध्ये
मी
अजिबात नाही, अजिबात नाही.
पडायचं, अजिबात मी आहे ना इथं.
माझं
तिकडे अजिबात नाही, चल.
ऐकून घे, ऐकून घे.
अजिबात
सांगू तुला पोरगी माझी आहे.
अरे
अजिबात नाही.
मला भेटली ती, मला भेटली, मला
आधी आमच्याकडेच लग्न होणार आहे.
भाई माझी माझी बाकी तुझ्या संग
मी आमच्या आमच्याकडे लग्न होणार आमच्याकडे
काय जे
आमच्याकडे लग्न
बाकी कोणीच नाही.
लग्न होणार लवकर या तुम्ही, लवकर
होणार
तरी ती ना माझ्याशीच लग्न.
या.
मी
कशी
मला मला समजायचा प्रयत्न करू नको.
नाही नाही ए, कुणाला कुणाला आण?
आधी आधी आम्ही करणार
कुणाला आण?
तिच्या
आम्ही.
कुणाला आण?
बाई तिच्या संग लग्नच करून दाखवणार तर
खरं
आम्ही
जेव फाकड्या जीव,
तू कुणाला पण
चल जाऊ दे, चल चल आपण बघू आपण.
तर जेव फाकड्या.
लग्न
आता नाही घाबरत, आता काय
आमचे मित्र आहेत का काय?
आमच्याकडे लग्न
येऊ
अहो, हे मित्र गद्दार मित्र आहे तो.
होणार आहे, आधी गेलो बघू.
तू मध्ये येऊ नका, आमचं चालू द्या.
मध्ये नाही येत मी, पण मला सांगतात तर खरं
अहो
एक तर लग्न होत नव्हतं
काय झालंय.
ज्या पोरी संग मला लग्न करायचं त्याच्याच
इकडून.
जमलं बी ते.
ए
मागं टपतो ह्यो.
यांना सांगा समजून.
ए, ऐकून घे, ऐकून घे.
एकदा झालं, दोनदा झालं,
अ, मला एक तर लग्न होत नव्हतं माझं, इकडून तिकडून मला ती पोरगी पटली आणि ती
तर तो कुठतरी भेटली त्याला आणि
याचं
आणि तुझ्या
काय हो नाही
कायमच याचं कायमच मला आडवं आहे लहानपणीपासून.
त्याने सांगितलं आणि ह्यो मध्ये आलाय.
ह्यो मला आडवाच कायम.
कायमच याच काय नाही नाही
अरे तूच आहे, तुला आहे ना माझं चांगलं
ती पोरगी मला आवडलेली, मी तिच्या संग लग्न करणार आहे.
ए,
तुम्हाला
होतंय देखवानाच अजिबात.
भाऊ
निर्णय देऊ पाच मिनिटं थांबता का नाही तुम्ही?
तो मला आतापर्यंत थांबवलंय ना, तुझ्यामुळे थांबवलंय.
ए भाऊ, ए अरे काय
काय चाललंय
अजिबात नाही, अजिबात
अजिबात नाही.
नाही नाही नाही
नाही, जमणार नाही.
काय झालं?
अजिबात नाही.
मला
का
शांत राहा, शांत राहा.
तो
काय चाललंय?
फोन केला?
लहानपणापासून तो हे
काय यांचं बांधणं?
याला समजून सांगा,
यांना यांना एक पोरगी पडली, ह्यांना हे म्हणतात त्याच पोरी संग करा, ते
दरवेळेस आम्ही लहानपणापासूनचे मित्र आहेत, बरोबर?
अरे थांब थांब थांब, काय
म्हणतात त्याच पोरी संग करायचं.
आतापर्यंत थांबलो आम्ही.
झाले ती मला सविस्तर सांगा.
मला फक्त एवढं सांगा फक्त.
इकडे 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 काय झाले
हा, मला
याला समजून
काय झाले?
आहे ना, मला याला समजून सांगायचं.
सांगा पाटील.
नाही नाही
आतापर्यंत त्याला मला जे आवडन ते त्याला आवडत आलं. मग मला सांगा, आम्ही लहानपणाचे मित्र इथं, बरोबर आहे का नाही?
हा
देवाने आतापर्यंत माझं लग्न नाही जमवलं, वार का असेल. मला एक पोरगी आवडली, मला ती आवडली, मी तिला शब्द दिलाय
ती पोरगी मला आवडती नाही सांग.
एक
अरे
ती पोरगी मला आवडती,
नंबर
जरा दम खा, दम
लग्नच करणार. आणि मग तुम्हाला ह्याला काय झालंय?
ती पोरगी मला आवडती,
खा, अरे जरा दम
तुम्हाला देऊ ते तुम्ही ऐका,
मला ती पोरगी पाहिजे.
खा.
अजिबात नाही.
शांत राहा.
हे तर
नाही नाही
पहिले सरपंच
अरे हो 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 ए ए
अरे तुम्ही
आले तुम्ही ऐका
मी ना
शांत राहा,
ऐका ऐका ऐका, शांत राहा.
मी लग्न
आम्हाला कळून द्या. काय जाऊ का
ए
ऐ, नाही,
माघारी आम्ही?
अरे
माघारी पाटील
अजिबात नाही पाटील.
तुम्ही थांबा ना, आम्हाला बोलू
विकी विकी
याला समजून
दे.
विकी
सांगा याला.
ऐ, थांब.
विकी विकी सरपंच आहे ना आपला, न्याय निवाडा करणारे, एकाला न्याय
हा एकाच
हा
निवाडा
मिनिटात
सरपंच तुम्ही
करणारे,
माझा एकच शब्द आहे, एकच
थांबा थोडं.
न्याय करणार, न्याय निवाडा
एकच
अरे
सरपंच आले सरपंच.
पोर ऐकून का घे ना ती.
एकाच मिनिटात
एकच शब्द आहे, एकच शब्द आहे माझा.
अरे आहे का? चुप.
मी लग्न करीन तर तिच्याशीच.
ए हा
मीच करणार लग्न, मी
अरे
नाही
करणार
कसं
हा
नाही.
आम्हाला बोलू द्या ना.
हा
थांबा ना, बोलून घ्या ना.
ए
हा बोल.
ही कशाला बोलायचं?
का जाऊ आम्ही?
नाही थांबा.
नाही जाऊ नका. कशाला
नाही थांबा थांबा.
ए बोल
बोलायचं माणसं? मी
काय काय झाले?
बोल, काय तुझं म्हणणं आहे सांग ह्यांना.
मला ती पोरगी आवडली, मला त्या पोरी संग लग्न करायचंय. मला बाकी काहीच माहित नाही. ह्यो काय मला आडवाय.
त्या त्या पोरीचा फोटो आहे तुमच्याकडे कोणाकडे?
बर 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 तुला आव ए तुला आवडली पोरगी, तू ते संग लग्न कर.
दाखवा बरं फोटो.
आणि तुला तुला काय झाले?
फोटो दाखवा तुम्ही त्या पोरीचा.
मला ती पोरगी आवडली, ह्यो म्हणतो मी आधी मला आवडली, त्याला काय इथं मला
अहो गावात आम्ही ना पहिल्यांदा
म्हणजे म्हणजे
मला पहिल्यांदा भेटली, मला आवडली.
गावात बघितली. हा ना
हा, आणि ती पोरीशीच मला लग्न करायची.
म्हणजे मग तो ती मुलगी एकच आहे का?
हा हा
एकच मुलगी,
हा तोच फोटो घेऊन
आता ते त्याला
एकच एकच
येतोय माझा.
कोणते कोणते
कळाय नको का?
फोटो तर
अरे ते आम्हाला
हा बघा,
कोणते
फोटो
तो बघा,
दाखवा.
हा
थांबा
दाखवा कोणता आहे बघू.
बघा बघा बघा, ही मला आवडली.
एक मिनिट काढून द्या. हा बघा,
पाटील
पाटील.
ही पोरगी
हसायला काय झालं?
का काय झालं पाटील?
काय झालं पाटील?
काय झालं असं?
मला ती आवडली आणि मला लग्नच
पाटील का हसता?
काय झालं
करायचं तिच्याबरोबर, मला नाही
याला काय
पाटील?
माहित.
म्हणावं काय आता?
तुम्हाला आवड झाली.
अरे
काय झालं?
अरे येड्यांनो, ही परवा गडिगनर खेळायला माझ्याकडे आली होती, माझी भाची
पोरांनो,
म्हणजे तुम्ही ओळखता का?
आहे. अरे भाची
त्यांची भाषी
ऍड्रेस ऍड्रेस द्या ना.
ऐक ना,
आयो
हा,
तिचं लग्न झाले काल
हा
कोणाचं?
त्या पोरीच.
आईला
अरे तुम्ही कशासाठी वाटत आहे?
मी म्हणतो सांगा
कवा पण तिच्यासाठी
अरे
सांगा तर ह्याचं वय
म्हणलं आता ह्याचं वय
काय लागा
येडे म्हणे माझं ऐका ना
एक तर
एवढं पडलं आधी
ती गडी.
आम्हाला वाटलं बियाणं
देवाने एवढ्या दिवसातून
म्हणलं वहीन आता काहीतरी
लग्न आली.
मला पोरगी दिली होती,
कुठतरी जुगाड.
अरे काय लका हा?
तिच्यापेक्षा भारी भेटेन राव तुम्हाला, पण काय एका पुरी करते यांना काय माहित.
नाही
पण तिचं कालच लग्न झालं आणि तुम्ही कशाला भांडता मग?
ती याच्यामुळं माझ्या नशिबातून गेली ती.
करत हा, एका पोरीसाठी?
अरे जीवाची जीवलग मित्र तुम्ही एका पोरीसाठी. आणि ते बी अरे तिचं लग्न जमलेलं होतं.
अहो ती नवीन गावात दिसली, आम्ही म्हणलं आता आवडलं.
सोयल्या पण तू कसला राव,
हा
जीव गेला असता
कसलाय राव आपल्याला नाही
अरे
एखाद्याचा यांचा.
नाही
मित्राचं
नाही नाही
तुझ्या तुला आहे ना भावासारखा आहे ना मित्र आहे माझा तो, पण भावापेक्षा ह्याला जास्त जवळ धरला होता आणि ह्याने आज माझ्या बरं गद्दारी
भलं होऊन द्यायचं होतं पण तू लय राव. नाही
तसं नसतं,
दाखवली
त्यांनी माझं
ते
दाखवली.
गद्दार दाखवले.
गैरसमज.
झाला तुमचा.
अरे
तुमचा
नाही नाही,
तुमचा गैरसमज झाला.
दोघाचा गैरसमज झाला जी पाहुणी यांची वाशी तुम्ही
जाऊन दे ना आता.
आता आलं तिचं लग्न आहे.
फोटो दाखवा मामा.
तिचं लग्न झालंय काय पाटील आता
हा
हा
भांडत पण पाटील खरं सांगा
नक्की झालंय ना पाटील? खरं सांगा,
या
तुम्ही
पाटील नक्की
खरं सांगा.
तुम्ही तरी.
झालंय ना?
आता मनात भांडे खात बसा. चला पाटील.
हा,
म्हणजे ही शिव सरपंच होते लग्नाला
लग्नाला होते ना, मी पण
होते.
मग आता बरं
गेलतो त्या
पाटील
आहे का?
लग्नाला.
मग
पाटील काय झालं माहिती का? तिने नव्हतं मंगळसूत्र घातलं, तिने नाही काय, मग आम्हाला वाटलं
हा, आम्हाला काय माहिती
ती नवीन जमान्यातली पोरगी
आता तिचं लग्न काय झालंय.
आणि ती माझ्या बरं आहे ना,
काय आता
आपण नवीन नाही आम्हाला
माझ्या बरं छान छान बोलली आणि मला म्हणले, मी म्हणलं लग्न तिथं एक तर बोलली
ए
ब- आता नका नादी लागू
तशी नाही करणार म्हणून तू बोलू
ए ए
नाही तर आमची चव घालतात.
नको.
येड्यांनो, पाटलाची भाषा म्हणलं कळतं काय तुम्हाला?
हा,
बोलली नाही आम्हाला, ती खवळली, पण आम्हाला लई मनाने आवडली होती म्हणून आम्ही म्हणलं
हा
म्हणून आम्ही
आता
अरे
दुसरीकडे प्रयत्न करा दुसरीकडे.
लय म्हणतो राव पाटील, लय म्हणतो
दुसरीकडे दुसरीकडे.
दुसरीकडे आमच्याकडे लय चालू
राव. चल
चला चला,
आहे.
आपण
जर चला चला,
मैत्री नका तोडू
दोघं भाऊ भाऊ
सॉरी
तुम्ही.
जाऊ दे मोरते कुठं
हा
सॉरी, नाही नाही थोडी
चला.
कुठं एकाच पुरी वाचून भांडणं
रे. हा.
चला
करतो तुला.
नाही तर पाटील बघा एखादी
पाटील.
लय जाते तुला का लय वाढले बा.
लय बांधलं तुम्ही मोकार. काय एका पोरी.
पहिलं लय पाय बांधला
चप्पल राहिली माझी बाबा, मी इतकं प्रेमात पडलो तिथं तुम्हाला काय सांगू.
एवढे भांडत असतात का कुठे?
अवघड आहे रे.
पण पहिलं पहिलं.
पण जाऊ दे आपण दोघं.